देव तारी त्याला कोण मारी याचा प्रत्यय सिन्नरच्या डुबेर ढोकी या गावातील नागरिकांना आलाय. गेल्या 4 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. जोरदार पाऊस होत असल्यानं पावसापासून बचावासाठी मोटरसायकलवर जाणारा एक तरुण झाडाखाली थांबला. मात्र ज्या झाडाखाली त्यानं आश्रय घेतला तेच भलं मोठं बाबळीचं झाड त्याच्या अंगावर कोसळलं. अचानक झाड कोसळल्यामुळे झाडाखाली तरुण आणि मोटरसायकल दबले गेले. जवळच असलेल्या परिसरातील तरुण आणि ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली आणि एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर या तरुणाला बाहेर काढण्यात त्यांना यश आलं. अंगावर झाड पडल्यामुळे तरुण जखमी झाला असला तरी त्याचा जीव मात्र बालंबाल बचावलाय. यामध्ये मोटरसायकलचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal Dental Clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण: अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.